नमस्कार, आज मी kairichi chutny बनवली. मस्त आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटकदार ही चटणी आपण आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकतो किंवा प्रिझर्वेटिव्ह टाकून जास्त दिवसही टिकू शकतो. पराठ्यासोबत किंवा पोहे उपमा जरी केला आपण त्याच्यासोबत दिलं तरी तोंडाला जिभेला चव येते आपली. त्याकरता तीन कैऱ्या घेतल्या आपण, घरच्या झाडाच्या हापूस आंबे ताजे आत्ताच तोडले, अगदी रसरशीत चिकाचा वास येतोय त्याचा. आंबट कैरी आहे, त्याचं साल काढून गर अर्धा किलो येईल असं घ्यायचं. साल काढून आपण तुकडे करून घेऊ त्याचे. असे छोट्या छोट्या तुकड्यात कापून घेतले मी. आधी कैरी धुवून घेतली, स्वच्छ पुसून घेतली, एकदम लहान लहान तुकडे कापले म्हणजे लवकर शिजेल असं. तेल घेतलंय मी, दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तर मोहरी घेतली एक छोटा चमचा, जिरं घेतलं एक छोटा चमचा, मेथी घेतली अर्धा चमचा, दोन चमचे बडीशोप घेतली, बडीशोप थोडी जास्तच आवडते मला. कलोंजी घेतली, कांद्याचं बी एक छोटा चमचा, हिंग घेतलाय. अगदी स्लो हीट ठेवायची आपल्याला. मंद गॅसवर छान असा खमंग सुवास येईल तोपर्यंत भाजून घ्यायचं, कलर नाही बदलू द्यायचं. मसाले भाजले गेले, अर्धा चमचा हळद घातली मी, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट थोडं जास्त राहिलं, चटणी अशी लाल बुंद दिसली म्हणजे जिभेला पाणी सुटतं, लगेच खावीशी वाटते. चटणी म्हणा लोणचं म्हणा. त्यात आपण हे कैरीच्या फोडी टाकून घेऊ. सगळीकडून फोडणी लावून घ्यायची. गेल्या वर्षी आपण कैरीची भाजी, kairichi chutny, लोणच्याचे प्रकार दाखवले. यावर्षी पण सुरुवात करतोय आपण कैरीचे प्रकार दाखवायला. आता कैरी पक्की झाली आपल्या झाडाची. मग आंब्याचे प्रकार राहतील. अर्धा कप पाणी घालते, अर्धा चमचा मीठ घेतलंय. नंतर आपण काळं मीठ आणि चाट मसाला वापरणार आहोत, त्यासाठी मी मीठ कमीच घेतलंय.
एक अर्धा किलो चारशे ग्रॅम कैरीच्या फोडी आहेत. आपण आखी कैरी ती अर्धा किलो होती, किंवा तुमच्या आवडीनुसार बरोबर नाही घेऊ शकता. दीड कप गूळ घालणार आहे मी. गूळ विरघळण्यासाठी थोडं अजून पाणी घालते. झाकण ठेवणार आहे. गूळ पण विरघळेल, कैरी पण शिजेल. तीन ते चार मिनटं फुल हीट करून देते. चार मिनटं मी झाकण ठेवून उकळू दिलं आहे. गूळ विरघळण्यासाठी मी झाकण ठेवलं होतं. सगळ्या मसाल्यांची चव त्याच्यात उतरण्यासाठी, चटणीत उतरण्यासाठी मी पाणी जास्त घातलं आहे. गुळाचंही पाणी झालं आहे. अगदी कमी पाण्यात जरी शिजवली ना तर ते मसाले अगदी कच्चट कच्चट लागतात, पूर्ण शिजत पण नाही, त्याची टेस्ट आणि सुगंधही उतरत नाही. त्यासाठी पाणी दीड कप घातलं आहे मी. पूर्ण पाणी आटू द्यायचं. आता उघडंच ठेवायचं आणि मिडियम हीट ठेवायची, मिडियम तर लो हीट, म्हणजे छान असे मसाल्यांचे त्याच्यात सुगंधही आणि चव पण उतरेल. आता छान असं मेथीचा बडीशोपचा सुगंध मस्त कलर पण आला आहे. हे पाणी निम्म्यावर येईल तोपर्यंत आटवणार आहोत आपण ही चटणी. त्यासाठी झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं म्हणजे पाणी नाही आटणार आणि ती कैरी जास्त शिजेल. कैरीच्या फोडीही राहू द्यायच्यात मध्ये मध्ये, आपल्याला मेल्ट नको व्हायला ती. पाच मिनटं झालंय, मस्त कैरी पण शिजली, बघू शकता कलर पण आलाय. आता आपण या स्टेजला काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट, संसळकार टाकू. याची छान अशी टेस्ट येते. त्यासाठी आपण मीठ कमीच घातलंय. मी एक चमचा चाट मसाला, याच्यात पण मीठ असतं, तुमच्या आवडीनुसार टाळू पण शकता तुम्ही, पण चाट मसाल्याची छान अशी चव येते. गार झाल्यावर अजून घट्ट होईल, त्यासाठी आपण आताच बंद करून द्यायचं आहे. आणि गार करूनच खायचं, मस्त थंडगार. आधी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, थंड झाल्यावरच त्याचा वापर करायचा. kairichi chutny, कैरीची लौंजी म्हणता हिंदीत. झाली तयार आपली kairichi chutny. तिखट, आंबट, गोड सगळ्या चवी आहेत त्याच्यात, चटकदार.